हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर सॅटर्डेला आम्ही नाशिकला जायला, म्हणजे माझ्या सासरी जायला निघालो होतो. तर घरून आम्ही 7:30 वाजता निघालो होतो आणि पोहोचलो 1 वाजता. खूपच वेळ झाला होता पोहोचायला. तर जेवण करण्यासाठी आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो. तर शिव येथे मेन्यू कार्ड घेऊनच बसलेला होता. तर विचारत होता, मम्मा मी काय घेऊ? तर इथे आम्ही त्याच्यासाठी मसाला पापड घेतला. तर इथे त्याचा मसाला पापड खाण्याचं काम चाललेलं होतं आणि आम्ही आमच्यासाठी व्हेज अंगारा आणि रोटी ऑर्डर केली होती. मला घरी गेल्यानंतर डेलीच्या क्लिप्स घ्यायला नाही जमल्या, कारण शिवचे काका जर्मनीवरून आलेले होते, त्यामुळे घरी सारखे पाहुणे चालू होते, त्यामुळे मला शूट नाही करता आलं. मला जमेल तसे मी छोट्या छोट्या क्लिप्स काढल्या. तर यात मी सॅटर्डेपासून तर ट्यूजडेपर्यंतचं शूट केलं आहे. तर इथे रोबोटचं फ्लोअर क्लीन करण्याचं काम चाललेलं होतं. तर दादांनी यांच्यासाठी ना Meta quest आणलं होतं, तर यांचं चाललेलं होतं इथे बसून असंच काहीतरी. आणि त्यानंतर इथे मम्मी पण गेम खेळून बघत होत्या. तर त्यानंतर आम्ही मंडेला ना मार्केटमध्ये जायला निघालो होतो, कारण काही वस्तू घ्यायच्या होत्या. तर शिवसाठी इथे बोरन्हानसाठी लागणाऱ्या काही वस्तू घेतल्या. तर हळदी कुंकासाठीचं जे वाण होतं तर ते मी आधीच घेऊन ठेवलेलं होतं, पण मला बायकांसाठी गजरे घ्यायचे होते, तर ते गजरे मी इथे घेतले. तर हा व्हिडिओ ना मी हळदी कुंकू झाल्यानंतर काढला, कारण यांना मी म्हणत होते माझा व्हिडिओ काढा, पण ते बोलले की मी बायकांमध्ये नाही येणार एवढं, तर म्हटलं ठीक आहे. आणि त्यानंतर मग ट्यूजडेच्या दिवशी शिवचं बोरन्हान पण करून घेतलं, हळदी कुंकाच्या दिवशी नाही केलं.